नामदार Pankaja मुंडे आणि नामदेवशास्त्री महाराज यांच्या भगवान गडावरील वादाच्या ठिणगीनं आरोप प्रत्यारोपातून चांगलाच पेट घेतला. दसरा मेळाव्याला अवघ्या काही तासांचा अवधी राहिला. भगवान गडावर Pankaja मुंडेंचं भाषण होणारच असा दावा मुंडे समर्थकांनी केला. तर मुंडे केवळ समाजहिताच्या गोष्टी बोलतील, दसरा मेळावा गडावर होईल आणि तो शांततेत पार पडावा यासाठी भगवान बाबांच्या भक्तांनी संघटित राहावं असं आवाहन भारतीय जनता पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष आणि माजी आमदार गोविंद केंद्रे यांनी पत्रकार परिषदेत केलं.
गोपीनाथगड हा राजकारणासाठी तर भगवानगड समाजकारणासाठी ही भावना ग्रामविकास मंत्री Pankaja मुंडे यांची आहे. भगवान गडावरून केवळ समाजाच्या हिताच्या गोष्टी मुंडे बोलतील व समाज बांधवांना संबोधित करतील ही लोकभावना आहे. दसरा मेळावा गडावर व्हावा व तो शांततेत पार पाडावा यासाठी भगवान बाबांच्या भक्तांनी संघटितपणे राहावे असे आवाहन भारतीय जनता पक्षाचे राज्याचे उपाध्यक्ष व माजी आमदार गोविंद केंद्रे यांनी केले. पाथर्डी येथील बाबूजी आव्हाड महाविद्यालयाच्या अतिथीगृहावर आयोजित पत्रकार परिषदेत केंद्रे यांनी मेळाव्याविषयी भूमिका स्पष्ट केली.
गडाने त्यांना मोठं केलं आणि तेच शास्त्री महाराज म्हणतात की मला मुंडे साहेबांनी गादीवर बसवले. तर असं विपर्यास्त त्यांचे स्टेटमेंट कालपासून चालू आहे. महाराजाबद्दल आमची काही तक्रार नाही, महाराजाबद्दल आम्हाला काही म्हणायचं नाही, पण मला एक मला ह्या प्रेसच्याद्वारे म्हणायचं आहे की आता मी प्रेसमध्ये म्हणालो की सीतामाई आपलं दैवत, त्या सीतामाईला अग्निपरीक्षा एकदा द्यावी लागली होती, पण माझी सीतामाई हिला दर चार महिन्याला अग्निपरीक्षा द्यावं लागते. हे आमच्या ताईनं सेल्फी काढली तरी हेडलाईन होते टीव्हीची, ह्या ताईच्या पायात आपल्या घरच्या माणसानं चप्पल घातलं तरी हेडलाईन होते, ह्या ताईनं काय काहीच बोलली नाही त्या मीटिंगमध्ये तर लगेच राजीनामा द्या, म्हणजे रा दर चार महिन्याला राजीनाम्याची मागणी होते. तर हे कशासाठी होते का ताईच्या माईक असं काय केलं आमच्या ताईनं? बरं, या गडाच्या बाबतीत एकही टेस्ट स्टेटमेंट आजपर्यंत आजपर्यंत ताईचं नाही, पेपरलाही नाही आणि टीव्हीच्या समोरही नाही, तरी ताईवरच आरोप करतात. याबद्दल आम्ही एक मोहीम घेऊन सगळ्या महाराष्ट्रात फिरत आहोत आणि आमची इच्छा एवढंच आहे की गडाचा मेळावा व्हावं. मराठा समाजासारखा मराठा समाजातल्या महिला ज्या कधी रस्त्यावर आल्या नव्हत्या, घोषात होत्या काही बिचाऱ्या बहिणी आमच्या, ते सुद्धा रस्त्यावर उतरतात, सरकारला भांडतात, न्याय हक्कासाठी मागण्या करतात. आणि अनेक वर्षापासून मुंडे साहेबांनी संघटित संघटित केला समाज ते गडावर येऊ नये असं म्हणणाऱ्याची भूमिका आम्हाला कुठेतरी संशयास्पद वाटते.
अभय आव्हाड, सभापती संभाजी पालवे, माजी जिल्हा परिषद सदस्य अर्जुन शिरसाट, सोमनाथ खेडकर, पांडुरंग खेडकर, माणिक खेडकर, दिनकर पालवे, डॉक्टर मृत्युंजय गजरे, अमोल गजरे, मुकुंद गजरे, राहुल कारखेल, संजय बडे उपस्थित होते.
भगवानगडाच्या ट्रस्टचे पहिले अध्यक्ष हे बाळासाहेब भारदे होते. ते काँग्रेस पक्षाचे होते. त्यावेळी मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण यांनी गडावर येऊन संत भगवान बाबांच्या सामाजिक कार्याची दखल घेतली. धम्मगडाचे नामांतर करून भगवानगड असेही केले. तेही काँग्रेस पक्षाचे होते. गोपीनाथ मुंडे भारतीय जनता पक्षाचे होते. जिल्हाधिकारी अनिल कवडे व पोलीस अधीक्षक सौरभ त्रिपाठी यांनी भगवानगडावर भेट दिली. गडाचे महंत डॉक्टर नामदेवशास्त्री सानप यांच्याशी कवडे आणि त्रिपाठी यांनी बंद खोलीत चर्चा केली. जिल्हाधिकारी अनिल कवडे यांनी प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी बोलण्यास नकार दिला. मेळावा शांततेत पार पाडावा यासाठी प्रशासन काळजी घेत आहे. काही बोलल्यानंतर सोशल मीडियावर त्याचा विपर्यास करण्यात येतो, त्यामुळे काहीच न बोलणे बरे अशी भूमिका शासकीय अधिकाऱ्यांनी घेतली आहे.
ह्याच्या मागं राजकारण काय करायचं काही कारण नाही, कारण महाराज अगोदर टीव्हीवर आले, महाराजांनी टीव्हीवर आपली भूमिका मांडली, त्याच्यानंतर लगेच दोन मिनिटात धनंजय मुंडे साहेबांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी केली. ताईच्या म्हणजे आता कोण असेल ते तुम्हीच सांगा. आता ते कसं बोलतील ते लोकांचा आणि ताईचा संबंध आहे, पण एवढं सत्य आहे की ताई उद्या गडावर येणार आहे. उभा टाकून बोलतील, बिन स्पीकरचं बोलतील, हात करून बोलतील, नमस्कार करतील लोकांना, पण बोलतील ताई.
त्यानंतर महाराजांनी जे काही तयारी केली, तुम्ही म्हटले मिरच्याचे पूड वगैरे, तर तुम्ही काय प्रत्युत्तर,
त्यांची क्लिप व्हायरल झाली म्हणलो मी की ते आम्ही सगळ्या तयारीनिशी आहोत, या तुम्हाला कोणा कोणाला यायची त्यांचीच क्लिप आहे, हे मी म्हणलो नाही. आणि त्यांनी कबुली केली तर हो ती क्लिप माझी आहे, मी बोललो एका पत्रकाराला असं बोललो, त्यांनी सांगितले ते.
तुमची काय तयारी आहे का त्या?
आमची काहीच तयारी नाही. आम्ही उलट सांगतोय की काहीच तुम्ही खिशात काही न घेता, हातात काही न घेता गडावर या, दर्शन घ्या आणि पाच मिनिट ताईचं भाषण ऐकून जावा. कुठलाही अनुचित प्रकार घडू नये अशी आमची काळजी घेण्याची आमची मागणी.
प्रतिनिधी Amol Kankariya, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Pathardi.